विशीत आणि तिशीत तुम्हाला मानसिकदृष्ट्या मजबूत बनवणारी आणि मोठी ध्येय सातत्याने साध्य करण्यासाठी प्रेरणा देणारी ही 3 आत्मचरित्रे जरूर वाचा. पहिलं पुस्तक Dreams from My Father, Barack Obama. हे पुस्तक शिकवतं की धैर्याने आणि सातत्यपूर्ण छोट्या पावलांनी तुम्ही रॅट रेसमधून बाहेर पडू शकता. आयुष्यात मोठे अपयश आले तरी तुमच्या महत्वाकांक्षी ध्येयांकडे सातत्याने वाटचाल करा. बराक ओबामांची ही गोष्ट तुम्हाला प्रेरणा देईल. दुसरं पुस्तक How to Make a Spaceship. हे पुस्तक शिकवतं की मोठं स्वप्न पाहायचं आणि ते साध्य करायचं, मग तुमचं कुटुंब तुम्हाला पाठिंबा देत नसलं तरीही. ही कथा तुम्हाला मानसिक आणि भावनिकदृष्ट्या मजबूत बनवेल आणि मोठ्या ध्येयांचा पाठलाग करण्याची प्रेरणा देईल. आणि तिसरं Siddhartha, हरमन हेस. हे पुस्तक शिकवतं की दुखाचं मुख्य कारण आहे सुखाचा पाठलाग आणि दुखापासून पळणं. खरी खुशी तेव्हाच मिळते जेव्हा आपण सुखदुखाच्या या चक्रातून बाहेर पडतो आणि मोठ्या उद्देशासाठी स्वतःला समर्पित करतो.